राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या नगर दक्षिण लोकसभेसाठी निलेश लंके यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर निलेश लंके यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचे प्रयत्न करेल. फक्त प्रतिष्ठेसाठी नव्हे तर आपल्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवणारं एक वर्ग आहे. या मतदारसंघातील अनेक प्रश्न आजही प्रलंबित आहेत. दूध दरवाढ, शेतकऱ्यांच्या मालाला कमी हमीभाव यासारखे प्रश्न आजही येथील शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. कोण काय टीका टिप्पणी करते याकडे लक्ष न देता निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर आपण जनतेसाठी काय करणार आहोत हे दाखवून दिले पाहिजे. पारनेरकरांनी दोन हजार एकोणीसमध्ये मला आमदार म्हणून निवडून दिले. निवडणुकीमध्ये देखील विकासाच्या मुद्द्यावरच आपण ही निवडणूक लढवणार असं देखील यावेळी बोलताना लंके म्हणाले.
पाहू आता परिस्थितीनुसार कसा मार्ग निघतोय काय. आता सुरू तर झाली आता लढाई, आज उमेदवारी डिक्लेअर झाली, आता एक एक चित्र पाहायला मिळेल.
अ, काँग्रेस आणि शिवसेना देखील अ, तुमच्यासोबत अ, राहील का असं वाटतं का?
महाविकास आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असो, आदरणीय थोरात साहेब असो, काँग्रेसचे नेते मंडळी असो, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी काम करते आणि ही महाविकास आघाडी एक अभेद्य युती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या युतीमध्ये कुठेही दगा फटका तुम्हाला दिसणार नाही. सगळे नेते मंडळी, ज्या ज्या पक्षाचे नेते मंडळी, महाविकास आघाडीतील काही इतर घटक पक्षसुद्धा एक दिलाने एक जीवाने आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे ह्या भावनेतून काम करणार आहे.
अ, काल तुमची अ, बाळासाहेब थोरात सोबत थोरात यांच्यासोबत बैठक झाली, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, थोरात साहेबांची मला भेट घ्यायची होती. थोरात साहेबांचे मला आशीर्वाद घेणं अपेक्षित होतं, कारण थोरात साहेब हे जिल्ह्याचे नव्हे राज्याचे नेते आहेत आणि एक सुसंस्कृत नेता म्हणून मी त्या आदरणीय थोरात साहेबांकडे नेहमी पाहत आलेलो आहे. महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये सुद्धा ते महसूल मंत्री म्हणून ते काम पाहत असताना माझा आणि त्यांचा जवळून संबंध आला. पण खरं एक म्हणजे कधी विकासाच्या कामात एखाद्या कामामध्ये कुठं राजकारण आणलं नाही, एक सुसंस्कृतपणाने प्रत्येकाला मदत करण्याचं काम करणारा हा नेता आणि आपल्या जिल्ह्यातलं एक नेतृत्व असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. पण काल माझी भेट नाही झाली, काल उशीर झाल्यामुळं, पण आज त्यांना मी भेटणार आहे.